नमस्कार, मी अपूर्वा. माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आपल्याला सातारा म्हणलं की हिरवीगार झाडी आणि भरपूर डोंगरच आठवतात. मागच्या व्लॉगमध्ये मी घरातील फुलझाडे दाखवली होती. तो जर व्लॉग कोणी बघितला नसेल त्याची तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मला बऱ्याचशा जणांना ह्या रोडवरून कळलंच असेल की आम्ही कुठे निघालो आहोत. तर आम्ही तर आम्ही कास पठारच्या दिशेने निघालो आहोत. हे जे काही मी गाडीतून वर येऊन शूट करत आहे ते शूट करत असताना माझी भयंकर फाटलेली होती, कारण का भरपूर वारं लागत होतं, जोरजोरात मुस्काडीत मारल्यासारखं वारं लागत होतं. पण अतिशय सुंदर निसर्ग दिसत होता, त्याच्यामुळे मी शूट करायचं थांबलेलं नाही आहे. कास पठाराला जातानाच हेरिटेज वाडी म्हणून एक रिसॉर्ट आहे, तिथे आम्ही जेवायला गेलो होतो. या रिसॉर्टवर पोचल्या पोचल्या सगळ्यात पहिल्यांदा आम्ही जेवण केले. जेवणामध्ये मस्त गावरान बेत होता. त्यामध्ये आम्ही व्हेजिटेरियन लोकांनी पिठलं भाकरी घेतली होती आणि नॉन व्हेजिटेरियन लोकांनी चिकन घेतले होते. दोन्ही पदार्थ खूप सुंदर होते. आम्ही मस्त ताव मारून जेवण केले आणि त्यानंतर आम्ही रिसॉर्ट बघायला आतमध्ये गेलो. इथे रिसॉर्टसाठी twenty five rupees per person ticket आहे. तुम्ही तिकीट काढून रिसॉर्ट बघू शकता. या रिसॉर्टमध्ये प्री वेडिंग शूटिंग तसेच डेस्टिनेशन वेडिंग असे बरेच इव्हेंट्स होतात. हेरिटेज वाडीमध्ये एंट्री केल्या केल्या आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पाचे दर्शन झाले. त्यानंतर आम्ही पुढे गेल्यानंतर आम्हाला तेथील रूम बघायला मिळाल्या. रूमचे दरवाजे हे ट्रॅडिशनल पद्धतीचे होते. रूमच्या बाहेर मस्त असा लाकडी झोपाळा देखील होता.
तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.